शुभ सकाळ मैत्रिणींनो, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज माझ्या मैत्रिणी आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहे ते आपल्या विठुरायाच्या दर्शनाला. तर माझ्या सगळ्या शेजारच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आम्ही जमा झालेलो आहे आणि आज आपल्याला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आपण म्हणतो ना, शेजारीन बाई कंबर घ्याणा कसून, येता का वारीला घरी काही करता बसून, पंढरपुरात माझा पिता नाव त्याचे विठ्ठल सखा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपली सैर सफारी आहे ती म्हणजे पठार भागात. तर बघा, पठार भाग म्हणजे डोंगर दर्या. तर आपल्या पांडुरंगाचं विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आणि नवीनच ठिकाण आहे. तर इकडे अजून आम्ही कधी गेलेलो नाही आहे, तर पहिल्यांदाच ह्या ठिकाणी जाणार आहोत पठार भागातील आपल्या पळशी गावामध्ये. आणि तिथे गेल्यानंतर आपल्या पांडुरंगाचं सुंदर असं दर्शन होणार आहे. तर रस्त्याचा म्हणजे व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे. तर गाडी खूप जोरात चाललेली आहे, त्याच्यामुळे खूप धावती भेट होत आहे आपली. शुभ दुपार मंडळींना, आता दुपारची वेळ झालेली आहे, जवळजवळ साडेबारा वाजलेत. आणि बघा इकडं पठार भागातील पळशी गाव आहे आणि मोठी भव्य दिव्य आपली विठ्ठलाची यात्रा भरलेली आहे. आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, हा आता मंदिराकडे चाललोय, तर भरपूर भव्य यात्रा आहे. इकडं मोठं पटांगण दिसतंय सगळीकडे आणि मंदिर आपल्याला भरपूर लांब आहे, तिथपर्यंत जायचंय आता. तर सगळीकडे बघा आपल्याला इथे गर्दी दिसती, मंदिराजवळ तर भरपूर गर्दी असणार आहे. तर इथून आम्ही आता ही नदी पार करून आलेलो आहे, पण इकडं काही जास्त पाऊस दिसत नाही आणि नदीही भरलेली नाहीये. पूजा, आपल्या इकडं किती नद्या भरले? फुल झाल्या ते. तर आमच्या इकडं अगदी दुथडी भरून सगळ्या नद्या वाहतात ते. आणि येताना पाऊस लागला का नाही आपल्याला वनिता? आमच्या इकडं पाऊस देखील भरपूर आहे, पण इकडं काही पाऊस नाहीये, नदीला पाणी नाही. आणि हे बघा इथे जवळच मंदिर आलेलं आहे, तर दर्शनासाठीची खूप जास्तीची लाईन दिसतीये.
भाविकांना विनंती आहे, या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेच आहे आणि पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांचा गुप्तचर विभाग या ठिकाणी नजर ठेवून आहे.
हे इथे आपले विठ्ठलाचे मंदिर आहे. मंदिराच्या साईडला बघा मोठं चिंचेचं झाड दिसतंय, याच्या खाली भाविक भक्त दर्शन घेऊन बसलेले आहेत निवांत.
तरी पण भाविकांनी चोरापासून सावध राहा. आपल्या मौल्यवान वस्तू अर्थात दागिने
तर इकडे महाप्रसादाचा वाटप चाललेला आहे, तर सगळे भाविक भक्त आनंदाने आता या प्रसादाचा लाभ घेत आहे. तर आपणही
आणि गर्दी कशासाठी एवढी, ही कमी करा ना गर्दी.
तर खूप छान आपलं विठ्ठो विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. यात्रा म्हणल्यावर सगळी गर्दी आणि यात्रेत पाळणे झोळण्याशिवाय काही मजा नाही, बरोबर का नाही उजा? तर बघा ना ते लहान लहान पोरांचं झोळणं. तर असं छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि आता आमची बागायतवाडीची गँग आता चाललेली आहे फराळासाठी. तर चला एका जागी छान बसून आता रिंगण करून सर्वांचं आता फराळ होणार आहे. तर छानपैकी आपल्या विठ्ठलाचं दर्शन झालं आणि त्यानंतर आता सगळ्यांची अंगत पंगत बसलेले आहे फराळाला. तर फराळामध्ये बघूया आता सगळ्यांकडे काय काय आहे. काय ऋतू फराळात? बटाट्याची चटणी, खिचडी. इकडं वनिता, वाव छान रताळे, किस, वेफर. पूजा काय वरायचा भात,
वर वरायचा भात, खिचडी,
भगर. इकडं आमचे नाना पांडू नाना, काय आवडतंय पांडू नानांना?
बटाट्याचा किस.
बटाट्यात दाखवित आहे चकली आणि म्हणते बटाट्याचा किस. इकडं आमच्या अण्णा तर नुसते शेंगदाणेच खाऊ राहिले. अण्णा अहो खिचडी घ्या मऊ मऊ चारा. तर आमच्या मीराताई वाटप चाललेलं आहे इकडं खारे शेंगदाण्यांचा. कविताई हम्म इकडं विलास नाना, अहो आपल्या वारीचं काय महत्व सांगा.
पापडी खाते.
इकडं आमच्या राधाताई तर सगळे छान असे फराळाला बसलेत. आपण कुठं आलोय काय सांगा जरा थोडक्यात.
आपण आज प्रति पंढरपूर म्हणून या ठिकाणी ज्या
हा
राधा नानीला द्या.
या ठिकाणी पळशी या गावचं नाव लौकिक आहे. आज आम्ही सर्व बागायतवाडीतील सर्व महिला आणि सर्व जेंट्स मिळून या ठिकाणी देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो.
हा हा पंढरपूरला जाता नाही आलं पण प्रति पंढरपूरचं दर्शन घेतलं.
पंढरपूरला जरी जाता नाही आलं तरी प्रति पंढरपूर म्हणून आम्ही पळशी या गावी आलो. अतिशय सुंदर अशा पद्धतीने एक दीड तासाच्या आत आमचं दर्शन झालं.
हा तर छान असं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दर्शनही झालं आणि सर्वांची अंगत पंगत करून आता इकडे फराळासाठी पंगत पडलेली आहे.
अतिशय.
तर बोलवा सगळ्यांना फराळाला.
या मंडळीनो, भरपूर जेवा फराळाचं.